वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर गणेशोत्सवासंदर्भातले बरेचशा प्रश्नांची उत्तरं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. गणपती बाप्पा बसवण्याचा मुहूर्त कधी तोही सांगितलाय. आता आपण पाहूयात गौरी आवाहन, पूजन, हळदी कुंकू, भोजन, विसर्जन याचे मुहूर्त काय. पण तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. चला आपण पाहूयात या वर्षीचा सण कसा साजरा करायचा. यंदा मंगळवारी म्हणजे 10 सप्टेंबर रोजी गौरी मातेचं आवाहन केलं जाईल. तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचं पूजन आणि हळदी कुंकू आणि भोजनाचा कार्यक्रम. तसंच गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरीचं विसर्जन. काही ठिकाणी गणपतीचंही विसर्जन करतात, परंतु ज्यांच्याकडे पुढे पूर्णकाळ गणपती त्यांनी विसर्जन नाही करायचं. आता आपण पाहूया गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त. ज्येष्ठा गौरीचं आवाहन हे शुभ मुहूर्त आहे सकाळी 10 सप्टेंबरला सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी 6:27 पुन्हा एकदा सांगतो, ज्येष्ठा गौरीचं आवाहन 10 सप्टेंबरला सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:27 आहे. परंतु नैमित्तिक पद्धतीने जो राहू काळ असतो तो दुपारी 3 ते दुपारी 4:30 आहे. त्यामुळे शक्यतो राहू काळामध्ये स्थापना टाळावी. पण ठीक आहे, नसेल वेळ तुम्ही केलं तरी चालू शकतं, पण एक आपला एक जनरल नियम आहे. ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाचं खूप सारं महत्त्व आहे. या दिवशी गौरी म्हणजे देवी पार्वती आणि गणपतीची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या 2-3 दिवसांनी देवी पार्वतीचं आवाहन केलं जातं. गणरायाप्रमाणे गौरीचं देखील उत्साहात स्वागत होतं. प्रत्येक जण आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौराईची स्थापना करतात. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असंही म्हटलं जातं. या दिवशी गौराईचा शृंगार केला जातो, तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचं आगमन किंवा माहेरवाशिणीचं आगमन असं देखील म्हटलं आहे. गौरी ही कोण आहे माहिती? तर ही गणपतीची आई आहे आणि अर्थात पार्वती, म्हणूनच आपण गणपतीला गौरी नंदन असं म्हणतो. गौराईच्या स्थापनेनंतर दुसऱ्या दिवशी गौराईला नैवेद्य, जेवण समर्पित जेवण आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रमही याच दिवशी केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद तिला अर्पण केले जातात, तिला सजवले जातात, 56 भोग तिच्यासमोर ठेवले जातात आणि तिसऱ्या दिवशी तिचं विसर्जन केलं जातं. हळदी कुंकवाच्या दिवशी रात्री हळदी कुंकवाचे हळदीचे करंडे, कुंकवाचे करंडे भरून झाकून ठेवतात. तर दुसऱ्या दिवशी गौराई माता आपल्याकडे येऊन गेल्याचं प्रमाण त्या हळदी कुंकवामध्ये पाहायला मिळतं. हा पारंपरिक पाहण्याचा प्रकार आहे, उपाय आहे. बऱ्याच ठिकाणी ओटी भरली जाते त्या गौरीची, त्यामुळं ओटीचं जे धान्य असतं एका पेल्यात भरून ते आपण तिला ओटीत दिलेलं असेल तर दुसऱ्या दिवशी जी ती ओटी पाहतो तर त्या ओटीतलं धान्य हे वाढून आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर नैवेद्याचं जे ताट भरलेलं असतं त्यात कुठल्या तरी पदार्थाला हात लावल्याप्रमाणे किंवा घास तोडल्याप्रमाणे दिसतं. अर्थात एकंदरीतच हा श्रद्धेचा भाग आहे. माझं असं अजिबात म्हणणं नाही की असं होतंच, परंतु बऱ्याच घरांमध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे अनुभव येतात. गौरी येतात त्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह हळदी कुंकवाच्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावरचं असलेलं तेज आणि विसर्जनाच्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावर झालेले बदल स्पष्ट जाणवतात. तुम्हालाही असे बदल किंवा अनुभव आले असतील तर जरूर कमेंट करा. याशिवाय आनंदी वास्तूच्या वतीनं उदबत्ती, हळदी कुंकू, अष्टगंध ह्या गोष्टी आपल्याला हव्या असतील तर खाली जो क्रमांक येतोय त्यावर जरूर संपर्क साधावा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.